ही उन्नती आहे आणि मान्यवरांचं स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे. सर्व मान्यवरांचं आणि गावातील नागरिकांचं मी सुरुवातीला शब्दसुमनांनी स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांनी व्यासपीठावर होण्यासाठी, विराजमान होण्यासाठी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना विनंती करते की त्यांनी आपापल्या जागी बसून घ्यायचं आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या जागी बसून घ्यायचं आहे. सर्वांनी खाली बसून घ्यावं. या ठिकाणी सर्व मान्यवर मंचावर विराजमान झालेले आहेत.
इकडून ठेव, पाठीमागून घ्यावे, हे पाठीमाग ठेवून थोडं.
टेबल जरा थोडा पुढे पाय पाय ठेवायला पाय त्यांना
प्रथम वंदन भारत मातेला, द्वितीय वंदन जिनं जन्म दिला त्या मातेला आणि तृतीय वंदन जिने शिक्षणाचा हक्क प्राप्त करून दिला त्या सावित्री मातेला. या तिन्ही मातेला वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मान्यवरांचे या ठिकाणी मंचावर आगमन झालेले आहे. त्यांनी आपापली स्थाने ग्रहण केलेले आहे. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे. आणि आपण पुन्हा एकदा मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे. पुनश्च एकदा मान्यवरांचे सुस्वागतम सुस्वागतम. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशातले हे मंच माणसांच्या तेजाने आणि स्वागत करूया मान्यवरांचे आदराने. आज आपल्या गावामध्ये शासनाच्या ज्या योजना आहेत, स्कीम आहेत, त्या सर्व गावकऱ्यांपर्यंत घरपोच पोहोचलेल्या आहेत आणि पोहोचतही आहेत. त्या निमित्ताने आज आपल्या गावामध्ये शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर सचिन ओंबासे साहेब, जिल्हाधिकारी धाराशिव यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेब, ते काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. दुसरे आपले प्रमुख अतिथी आहेत माननीय Shri Gauri Prasad Hiremath, D Y S P Bhoom साहेब यांचंही यांनीही आपलं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपले दुसरे अतिथी आहेत माननीय श्री राहुल गुप्ता साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, हे पण काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही.
मॅडम काय करा, ना नामोल्लेख सुरू करून टाका आता. सगळ्यांच्या नावा काय घेऊ नका कोणाची, ठीक आहे. सन्मान व्यासपीठाने पुढचा कार्यक्रम मेन कार्यक्रम.
तर सर्व सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. यानंतर आपण प्रतिमा पूजन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आज स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तर मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे.
बघा, आज तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. तो आपण आपल्या गावामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर सर्वांना मी विनंती करते, बघा, सुरुवातीला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक होईल. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊयात आजच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी म्हणजेच प्रास्ताविक. तर मी माननीय संजय संजय पाटील साहेब, उपविभागीय अधिकारी कळंब यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रास्ताविक करावं.
आजच्या या शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती या प्रवर्गातील वंचित असलेल्या नागरिकांना दाखले वाटप कार्यक्रम प्लस त्याचबरोबर ज्यांचे आधार कार्ड राहिले असतील तर अशा आधार कार्ड वाटपाचा कार्यक्रम, शिधापत्रिका वाटपाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय ओंबासे सर, परीक्षाविधीन I S officer तथा तहसीलदार कळंब माडदरकर मॅडम, या उपविभागाचे S D P O Pawar साहेब, भूमिविभागाचे S D P O Hiremath साहेब, या गावचे सन्माननीय सरपंच, त्याचबरोबर एकात्मिक प्रकल्प अधिकारी आदिविका आदिवासी विकास विभागाचे सोलापूरचे सरतापे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेले सर्व लाभार्थी, सर्व नागरिक, सर्वांना प्रथमतः.